नवी मुंबई आणि पनवेल या महानगरपालिकांमध्ये राजकीय स्थिती कशी आहे, तिथे नक्की काय काय घडतंय या संदर्भामध्ये आणि तिथले महत्त्वाचे मुद्दे यात आपण जाणून घेऊयात.
नियोजनबद्ध शहर, सिडकोच्या छायेत वाढलेलं आणि आंतरराष्ट्रीय शहर होण्याच्या उंबरठ्यावर उभं असलेलं नवी मुंबई आता राजकीय उलथापालथीचं केंद्र ठरत आहे. या महानगरपालिकेत एकशे अकरा सदस्य असून गेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व स्पष्ट दिसत होतं. मात्र आज नवी मुंबईचं चित्र पूर्णपणे बदललेलं आहे. राष्ट्रवादीचे जवळपास नव्याण्णव टक्के नगरसेवक गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली भाजपात गेले आहेत. त्याचवेळी शिवसेनेचे सुमारे ऐंशी टक्के नगरसेवक एकनाथ शिंदे यांच्याबरोबर आहेत. त्यामुळे एकेकाळी एकत्र असलेले पक्ष आज एकमेकांविरोधात स्वतंत्रपणे मैदानात उतरले आहेत. या बदललेल्या समीकरणात भाजपा आणि शिवसेना यांच्यात थेट लढत दिसते आहे, तर दुसरीकडे काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचं अस्तित्व क्षीण झालं असून शिवसेना, उबाठा आणि मनसे एकत्र येऊन आपली राजकीय जागा टिकवण्याचा प्रयत्न करत आहेत. शहराच्या पातळीवर पाहिलं तर गावठाण विस्ताराची रखडलेली योजना, सिडको मनपा वादामुळे थांबलेला विकास, आरक्षित जागांवरचं अतिक्रमण, झोपडपट्टी पुनर्वसन आणि वाहतूक कोंडी हे मुद्दे नागरिकांच्या मनात आहेत. नवीन विमानतळ समूह योजना आणि कर न वाढवण्याची आश्वासनं यावर सत्ताधाऱ्यांची मुख्य भिस्त असली तरी नियोजन असूनही अंमलबजावणी का अडखळते हा प्रश्न कायम आहे. शहरी आणि ग्रामीण भागाचं संमिश्र स्वरूप असलेलं पनवेल हे नवी मुंबईजवळचं महत्त्वाचं राजकीय केंद्र मानलं जातं. पनवेलचं राजकारण हे अनेक वर्ष ठाकूर कुटुंबाभोवती फिरत आहे. शेकाप, काँग्रेस आणि आता भाजपा. पक्ष बदलले पण सत्ता केंद्र एकाच ठिकाणी राहिलं. यावेळीही चित्र फारसं वेगळं नाही. शेकापमध्ये फूट पडल्यामुळे विरोधक कमकुवत झाले आहेत. आज शेकापकडे मोजकेच प्रभावी नगरसेवक उरले असून भक्कम विरोधी पक्षाचा अभाव हीच पनवेलच्या निवडणुकीची सर्वात मोठी राजकीय बाब ठरते. शहराच्या दृष्टीनं पाहिलं तर पिण्याचं पाणी, गटारांची अवस्था, सार्वजनिक वाहतूक, कचऱ्याचं व्यवस्थापन, अनधिकृत बांधकामं आणि युवकांचा रोजगार हे प्रश्न तीव्र आहेत. सिडको भाग, ग्रामीण भाग आणि नव्या वसाहती या तिन्हींच्या समस्या वेगवेगळ्या असतानाही त्यावर एकत्रित धोरण दिसत नाही. पनवेलमध्ये यंदा नेहमीचा कल कायम राहतोय की काही बदल होतोय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
नवी मुंबई आणि पनवेल महानगरपालिकांच्या.